4-5 दिवसापूर्वीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण एक मीटिंग घेतली होती आणि मीटिंगमध्ये सूचित करण्यात आलं होतं की डॉल्बी मुक्त आपण जयंती कशी साजरी करावी. आणि राजे ग्रुपने आज जो मुलांना साहित्य वाटप केलेलं आहे, ते मॅजिक बुक वाटप केलेलं आहे, ते खरोखरच आहे.
हॅलो.
त्यांनी रक्तदान शिबिरही आयोजित केलेलं आहे, कारण ते काळाची गरज आहे. रक्तदान शिबिर आयोजित करून त्यांनी खूप एक चांगला उपक्रम राबवलेला आहे राजे ग्रुपने आणि वृक्षारोपणही करणार आहेत आणि कीर्तनही ठेवलेलं आहे त्यांनी. तर खूपच अनोखा उपक्रम त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राबवलेला आहे. कारण हे असंच मुलांना, तुम्ही लहान मुलांना यामध्ये सहभागी करून घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करत आहे. खरंच उपक्रमशील जयंती साजरी करत आहे. खरंच राजे ग्रुपचं खूप खूप अभिनंदन. आणि भविष्यातही त्यांनी असेच उपक्रम राबवून समाजाच्या हितोपयोगी, जे समाजांना उपयोगी होणार आहेत, लहान मुलांना उपयोगी होणार आहेत, असेच उपक्रम राबवून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करावी अशी मी त्यांना विनंती करते. आणि आज मला त्यांनी इथे बोलावून लहान मुलांना त्यांनी मॅजिक बुक वाटप केलेले आहेत, तर त्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.